नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. samaj kalyan vibhag, समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत दोनशे एकोणीस जे विविध पदे आहेत, समाज कल्याण निरीक्षक, त्याचबरोबर पाहू शकता अधीक्षक, गृहपाल अधीक्षक, लिपिक, टंकलेखक इत्यादी जी पदे आहेत ही पदे भरली जाणार आहेत. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली जाणार असून पाहू शकता जो पॅटर्न आहे, सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न, यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, त्यानंतर पाहू शकता यामध्ये तिसरा जो सेक्शन आहे गणित आणि बुद्धिमत्ता यावर आधारित प्रश्न विचारले जाणार आहेत. आता यासाठी टी सी एस पॅटर्ननुसार जे चालू घडामोडींवर आलेले प्रश्न आहेत, सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी आहेत किंवा सामान्य ज्ञानमध्ये पी वाय क्यू या अगोदर आलेले जे प्रश्न आहेत, हे महत्त्वाचे संभावित प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहिला प्रश्न पाहू शकता, जागतिक जे जागतिक जे सामान्य ज्ञान आहे याबद्दलचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, मोसाद ही गुप्तचर संस्था कोणत्या देशाची आहे? मोसाद ही जी गुप्तचर संस्था आहे ही कोणत्या देशाची आहे? पर्याय इस्रायल आहे, अमेरिका, इराण, कॅनडा. तर पाहू शकता इस्रायल हे जो देश आहे, इस्रायल या देशाची मोसाद ही गुप्तचर संस्था आहे, प्रसिद्ध गुप्तचर संस्था आहे. सगळ्यात जास्त म्हणजे पूर्ण संपूर्ण जगभरामध्ये सगळ्यात जास्त प्रसिद्ध प्रसिद्ध असलेली, लोकप्रिय असलेली मोसाद ही गुप्तचर संस्था जी आहे इस्रायल या देशाची आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील पहिला सी प्लॅन प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? भारतामध्ये जो पहिला सी प्लॅन प्रकल्प आहे, सी प्लेन प्रकल्प हा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? पर्याय पाहू शकता यामध्ये केरळ, गुजरात, महाराष्ट्र आणि आसाम. तर गुजरात हे जे राज्य आहे या राज्यामध्ये भारतातील पहिला सी प्लेन प्रकल्प जो आहे या गुजरात या राज्यामध्ये सुरू करण्यात आला होता. गुजरात या राज्यात सुरू करण्यात आला. तिसरा प्रश्न, भारतातील पहिला पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? भारतातील ज्या पहिल्या मुख्य महिला मुख्यमंत्री बनल्या सुचेता कृपलानी त्यांचं नाव आहे, या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? पर्याय राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल. तर उत्तर पाहू शकता उत्तर प्रदेश या राज्याच्या सुचेता कृपलानी जे आहेत या उत्तर प्रदेश या राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्री आहेत, महिला मुख्यमंत्री. संपूर्ण भारतभरा भारतभरामध्ये पहिल्यांदा महिला मुख्यमंत्री होण्याचा जो बाण आहे सुचेता कृपलानी यांना मिळाला होता. प्रश्न क्रमांक चौथा, अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? तर तैनाती फौजेचा जो करार आहे, तैनाती फौजेचा करार हा अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्यांनी इंग्रजांशी केला? पर्याय पाहू शकता थोरले बाजीराव, सवाई माधवराव, पेशवे नानासाहेब आणि दुसरा बाजीराव. तर पाहू शकता अठराशे दोनचा जो काळ आहे हा दुसरा बाजीरावचा काळ होता. म्हणजेच दुसरा बाजीरावच्या काळामध्येच अठराशे दोनमध्ये पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतीय रेल्वेद्वारे जगातील सर्वात उंच पियर पूल जो आहे कोणत्या राज्यात बांधण्यात येत आहे? पाहू शकता रा भारतीय रेल्वेद्वारे सगळ्यात उंच पियर पूल बांधण्यात येत आहे, हा कोणत्या राज्यामध्ये बांधला जाणार आहे? पर्याय मिझोरम, मणिपूर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश. तर मणिपूर हे जे राज्य आहे या राज्यामध्ये भारतीय रेल्वेद्वारे जगातील सर्वात उंच पियर पूल जो आहे बांधला जाणार आहे. प्रश्न क्रमांक सहावा, देशातील दुसरे महिला टपाल कार्यालय कुठे आहे? देशातील जे दुसरे महिला टपाल कार्यालय आहे हे कोणत्या शहरामध्ये आहे भारतातील? तर पाहू शकता पर्-, पर्याय मुंबई, सुरत आहे, जयपूर, गांधीनगर. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता मुंबई हे जे शहर आहे, मुंबईच्या शहरामध्ये देशातील पहिले दुसरे जे आहे महिला टपाल कार्यालय आहे. देशातील दुसरे महिला टपाल कार्यालय हे मुंबई या शहरामध्ये आहे, महाराष्ट्रातील मुंबई या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार केली जाते? भारतीय निवडणूक आयोगाची जी निर्मिती असते ही संविधानाच्या कोणत्या कलमानुसार होते? पर्याय कलम चारशे तेवीस, कलम दोनशे चौतीस, कलम तीनशे चोवीस आणि कलम तीनशे बेचाळीस. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कलम तीनशे चोवीस. या कलमांतर्गत भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कलम तीनशे चोवीस अंतर्गत होते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता? वसईचा जो किल्ला आहे या किल्ल्याचा कोणता प्रकार आहे? वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता आहे? पर्याय गिरिदुर्ग, भुईकोट, डोंगरी किल्ला आणि द्वीपदुर्ग. तर भुईकोट हा किल्ल्याचा प्रकार आहे. वसईचा जो किल्ला आहे या वसईच्या किल्ल्याचा प्रकार भुईकोट प्रकारचा आहे. प्रश्न क्रमांक नववा, देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते? तर देशातील जे सगळ्यात पहिलं डिजिटल बँकिंगचं राज्य म्हणून मान मिळाला आहे हा कोणत्या राज्याला देण्यात आलेला आहे? देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते? पर्याय आहेत यासाठी केरळ आहे, तामिळनाडू आहे, महाराष्ट्र आणि कर्नाटक. तर बरोबर उत्तर पाहू शकता केरळ हे जे राज्य आहे देशातील पहिले डिजिटल राज्य म्हणून त्यांना मान देण्यात आलेलं आहे. केरळ हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय व्यापारी स्पर्धेत डॅश डॅश यांच्या तीन युद्धी युद्ध झाली, यांना कर्नाटकी युद्ध म्हणून ओळखले जाते. म्हणजे कर्नाटकी युद्ध म्हणून कोणत्या युद्धांना ओळखले जाते? भारतीय व्यापारी स्पर्धेत हे तीन युद्ध झाली होती, यांना कर्नाटकी युद्ध म्हटलं जातं. आता ही कुणामध्ये झाली होती? पर्याय इंग्रज आणि फ्रेंच, इंग्रज आणि पोर्तुगीज, फ्रेंच आणि डच आणि फ्रेंच आणि पोर्तुगीज. तर बरोबर उत्तर पाहू शकता इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये जे आहे तीन युद्ध झाली होती, यांना कर्नाटकी युद्ध म्हटलं जातं. व्यापारी स्पर्धेमध्ये ही तीन युद्ध झाली होती, यांना कर्नाटकी युद्ध म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहण्या अगोदर महत्त्वाची माहिती, samaj kalyan vibhag भरती प्रक्रियेची तुम्ही जर तयारी करत असाल तर यासाठी स्पर्धा परीक्षांसाठी जे सराव प्रश्नपत्रिका आहेत परीक्षेच्या पॅटर्नवर आधारित या अगोदर विचारण्यात आलेले प्रश्न, त्याचबरोबर संभावित येणारे प्रश्न, अशा पद्धतीची जी मॉक टेस्ट आहे सराव प्रश्नपत्रिका सोडवणे आवश्यक आहे. या सराव प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला जे खऱ्या जो पेपर असतो रिअल पेपर तो सोडवण्याचा, वेळेत सोडवण्याचे प्रश्न याची सवय लागते. यासाठी सराव प्रश्नपत्रिका मॉक टेस्ट सोडवणं आवश्यक आहे. यासाठीच आम्ही पूर्णपणे फ्रीमध्ये सराव प्रश्नपत्रिका उपलब्ध केली आहेत नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डाउनलोड करून तुम्ही ज्या पूर्णपणे फ्री असलेल्या सराव प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडवू शकता. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली? पाहू शकता प्रश्न असा आहे, महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आलेली आहे? चालू घडामोडी आधारित प्रश्न आहे. पर्याय रुपाली चाकणकर, रमेशचंद्र लाहोटी, सुशील चाकणकर आणि विजया रहाटकर. तर बरोबर उत्तर पाहू शकता रमेशचंद्र लाहोटी हे जे आहेत यांची महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षपदी पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक बारावा, गुगल क्लासरूम ही जी सुविधा आहे, गुगल क्लासरूमची सुविधा अंमलबजावणी करणारे भारतातील पहिले राज्य कोणतं आहे? देशातील गुगल क्लासरूम सुविधांची अंमलबजावणी करणारे पहिले राज्य कोणते आहे? पर्याय पाहू शकता, दिल्ली आहे, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. तर याचं बरोबर उत्तर आहे पाहू शकता महाराष्ट्र हे जे राज्य आहे गुगल क्लासरूम सुविधांची अंमलबजावणी करणारं भारतातील देशातील पहिले राज्य महाराष्ट्र हे आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, काझीरंगा राष्ट्रीय पार्क कुठे आहे? काझीरंगा जो राष्ट्रीय पार्क आहे, उद्यान आहे, हे कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय तामिळनाडू, केरळ, आसाम आणि गुजरात. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता आसाम हे जे राज्य आहे या राज्यामध्ये काझीरंगा राष्ट्रीय पार्क जो आहे, नॅशनल पार्क अभयारण्य काझीरंगा आसाम या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, सामान्य ज्ञान ज्ञान विज्ञान या विषयावरचा चौदावा प्रश्न, मानवी शरीरामध्ये किती गुणसूत्रे असतात? मानवी शरीरामध्ये एकूण किती गुणसूत्रे असतात? पर्याय पाहू शकता तेवीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस आणि बावीस. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता शेहेचाळीस. पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. मानवी शरीरामध्ये एकूण शेहेचाळीस इतकी गुणसूत्रे असतात. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्रात कराडा कराडला वाघ अभयारण्य हे जे आहे हे कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रामध्ये जे कराडला वाघ अभयारण्य आहे हे कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय नागपूर, पुणे, नाशिक आणि सांगली. तर पाहू शकता नागपूर हा जो जिल्हा आहे, नागपूर हे शहर आहे, जिल्हा आहे, या जिल्ह्या या शहरामध्ये कराडला वाघ अभयारण्य हे स्थित आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, एकोणीसशे सहासष्टमध्ये प्रशासकीय सुधारणा आयोगाने खालीलपैकी कशाची शिफारस केली आहे? प्रशासकीय सुधारणा आयोग जो आहे एकोणीसशे सहासष्टमध्ये जो नेमला गेला होता यामध्ये कशाची शिफारस करण्यात आली आहे? पर्याय यामध्ये माहितीचा अधिकार कायदा, सर्व शिक्षा अभियान, लोकपाल, लोकपाल व लोकायुक्त. बरोबर उत्तर पाहू शकता लोकपाल व लोकायुक्त हे जे आहे एकोणीसशे सहासष्टमध्ये श प्रशासकीय सुधारणा आयोगाने लोकपाल व लोकायुक्त यासाठीची शिफारस केली होती. प्रश्न क्रमांक सतरावा, पोलिओ हा जो रोग आहे या पोलिओ रोग रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते? पोलिओ रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा प्राप्त होते? पर्याय आहेत यकृत, त्वचा, मज्जासंस्था आणि यापैकी नाही. तर बरोबर उत्तर पाहू शकता मज्जासंस्था हा जो भाग आहे पोलिओ या रोगामुळे मज्जासंस्थास मज्जासंस्था हा भाग जो आहे यास इजा प्राप्त होते. प्रश्न क्रमांक अठरावा, रक्तदान वर्षातून किती वेळा करता येते? रक्तदान जे आहे तुम्ही करू शकता, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. तर रक्ष रक्तदान जे आहे हे वर्षातून किती वेळा केले जाऊ शकतं? पर्याय पाहू शकता यामध्ये दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा आणि यापैकी नाही. तर चार वेळा, वर्षातून चार वेळा तुम्ही आहे तर तो सुदृढ माणूस जो आहे तो माणूस रक्त रक्तदान जे आहे वर्षातून चार वेळा करू शकतो. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आलेली दीनदयाल अंत्योदय योजना कोणत्या घटकाशी संबंधित आहे? पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दीनदयाल अंत्योदय योजना सुरू करण्यात आली आहे, ही कोणत्या घटकाशी संबंधित आहे? पर्याय महिला सक्षमीकरण, ग्रामीण आणि शहरी भागात कौशल्य विकास, एस सी एस टीमधील सर्व प्रकारची गरिबी, वृद्ध ग्रामीण लोकांना अन्न सुरक्षा. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आलेली दीनदयाल अंत्योदय योजना ही ग्रामीण आणि शहरी भागात कौशल्य विकास योजना विकास यासाठी याशी या म्हणजे या घटकाशी या योजनेशी या म्हणजे जी प्रकार आहे यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातला कौशल्य विकास वाढवावं यासाठी सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक विसावा, केंद्र सरकारकडून विद्यालक्ष्मी हे वेब आधारित पोर्टल कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आलं आहे? केंद्र सरकारकडून विद्यालक्ष्मी हे वेब आधारित पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे, याचा उद्देश काय आहे? पर्याय वैद्यकीय कर्ज, शैक्षणिक कर्ज, गृहकर्ज आणि महिला सक्षमीकरण. तर उत्तर पाहू शकता शैक्षणिक कर्जासाठी जे आहे केंद्र सरकारने विद्यालक्ष्मी ही पोर्टल सुरू करण्यात आलेली आहे, याद्वारे शैक्षणिक कर्ज प्राप्त केलं जाऊ शकतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने samaj kalyan vibhag भरती प्रक्रियेअंतर्गत टी सी एस पॅटर्ननुसार अशा पद्धतीने सामान्य ज्ञान जी के जी एसवर आधारित प्रश्न विचारले जातील. हेच प्रश्न किंवा अशाच पद्धतीचे प्रश्न पी वाय क्यू येतील. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत प्लेलिस्ट आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेक करू शकता आणि त्या पद्धतीने समाज कल्याण आयुक्तालय पुणे जी भरती प्रक्रिया आहे यासाठी तयारी करू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत म्हणजेच प्र-, क्वेश्चन पेपर पाहण्यासाठीच, त्याचबरोबर भरती परीक्षांचे अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.